जगातील सर्वात मोठा पक्ष असल्याचा दावा करणारा भाजप हा देशातील सर्वात श्रीमंत पक्ष देखील आहे. गेल्या वर्षी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत सत्ताधारी भाजपने तब्बल एक हजार सातशे चोपन्न कोटी रुपये खर्च केले. प्रमुख विरोधी काँग्रेसने सहाशे एकोणीस कोटी रुपयांचा खर्च केला आहे. यानंतर एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत भाजपकडे सात हजार एकशे तेरा कोटी रुपये रोख आणि बँक बॅलन्स शिल्लक आहे. काँग्रेसकडे फक्त आठशे सत्तावन्न कोटी रुपये असून भाजपकडे आठ पट शिल्लक आहे. निवडणूक आयोगाने या संदर्भातची माहिती प्रकाशित केली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा भाजपला जवळपास दोन पट देणगी मिळाली आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भाजपला इलेक्टोरल बॉन्डद्वारे एक हजार सहाशे पंच्याऐंशी कोटी रुपयांच्या देणग्या मिळाल्या, तर भाजपने यावर्षी जाहिरातींवर पाचशे एक्क्याण्णव कोटी रुपये खर्च केले. यामध्ये चारशे चौतीस कोटी रुपये इलेक्ट्रॉनिक जाहिरातींवर तर एकशे पंधरा कोटी रुपये छापील जाहिरातींवर खर्च करण्यात आले. दोन हजार तेवीस चोवीसच्या निवडणुकीत पक्षाच्या नेत्यांसाठी हेलिकॉप्टर आणि विमानांवर एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये खर्च करण्यात आले होते. तसेच पक्षाने यावर्षी आपल्या उमेदवारांना एकशे एक्क्याण्णव पॉईंट सहा कोटी रुपयांची आर्थिक मदत दिली. भाजपने चौऱ्याऐंशी पॉईंट बत्तीस कोटी रुपये सभांवर खर्च केले. मोर्चा, रॅली, आंदोलन आणि कॉल सेंटरवर पंच्याहत्तर पॉईंट चौदा कोटी रुपये खर्च झाले.